केंद्रीय मंत्री Nitin Gadkari आज सकाळपासून Nagpur आत प्रचार करतायत. मध्य Nagpur आतील भारत माता चौक या ठिकाणी भारत मातेला वंदन करून गडकरींची प्रचाराला सुरुवात झाली आहे. मतदारांशी संवाद साधत गडकरींची ही रॅली हळूहळू पुढे सरकते आहे. छत्रीवाले गणेश मंदिराजवळ थांबून गडकरींना महिलांनी ओवाळून त्यांचं स्वागत केलं. तिथं उपस्थित जनतेला गडकरींनी गेल्या 10 वर्षात केलेल्या कामांची माहिती दिली. तसंच मोदींना पुन्हा एकदा प्रचंड बहुमतानं निवडून आणण्याचं आवाहन देखील Nitin Gadkari यांनी केलं आहे. आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रजत वशिष्ठने.
Nagpur आतून महायुती आणि भाजपचे उमेदवार केंद्रीय मंत्री Nitin Gadkari आहे आणि Nitin Gadkari यांनी आजपासून Nagpur आत त्यांचा रीतसर प्रचार जो आहे तो सुरू केलेला आहे. लोकसंवाद यात्रेच्या माध्यमातून हा जो प्रचार आहे तो केला जात आहे. राजवाडा पॅलेस हॉटेलजवळ जो भारत माता चौक आहे त्या ठिकाणी भारत मातेच्या भित्तिचित्राला वंदन करून ही लोकसंवाद यात्रा सुरू झाली आणि सध्या ही लोकसंवाद यात्रा मध्य Nagpur आतील विविध वस्त्यांमधून गल्लीबोळातून जात आहे. ठिकठिकाणी Nitin Gadkari थांबून त्यांनी गेल्या 10 वर्षांमध्ये केलेल्या कामांचा आढावा घेत आहे, लोकांना त्या संदर्भातली माहिती देत आहे आणि ठिकठिकाणी लोक जे आहेत, मतदार जे आहेत, ते भाजप कार्यकर्ते जे आहेत ते Nitin Gadkari यांच्यावर फुलांचा वर्षाव करत आहे. खरं पाहिलं तर Nagpur आत 19 एप्रिल रोजी मतदान होणार आहे, त्यामुळे प्रत्येक उमेदवाराला, प्रत्येक पक्षाला 3 आठवड्यांचा कालावधी जो आहे तो प्रचारासाठी मिळणार आहे आणि या 3 आठवड्यांच्या कालावधीमध्ये प्रत्येक दिवसाचा वापर जो आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी उमेदवार आणि त्यांचे पक्ष करत आहे आणि त्याच मालिकेत भाजपनं Nitin Gadkari यांची लोकसंवाद यात्रेची योजना आखलेली आहे आणि त्या लोकसंवाद यात्रेची सुरुवात आजपासून झालेली आहे आणि मध्य Nagpur आतील छोट्या छोट्या वस्त्यांमधून, गल्लीबोळातून जाऊन Nitin Gadkari लोकांचा आशीर्वाद घेत आहे, लोकांना अभिवादन करत आहे आणि सोबतच केलेल्या कामांची माहिती छोट्या छोट्या भाषणांच्या माध्यमातून मतदारांना देत आहेत. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP Maza, Nagpur.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.